South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
तासगावात हिरव्या बेदाण्यास रेकॉर्ड ब्रेक दर, धारेश्वर ट्रेडिंग दुकानात उच्चांकी दर. तासगाव बाजार आवारात झालेल्या सौद्यात नवीन हिरव्या बेदाण्यास रेकॉर्ड ब्रेक उच्चांकी भाव होऊन प्रति किलोस सहाशे एक्कावन्न दर मिळाला आहे. येथील कृषी उत्पन्न बाजार समिती बाजार आवारात बेदाना शेतीमालाचे शनिवारी दिनांक बावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या सौद्यामध्ये एकूण पस्तीस आडत दुकानांमध्ये बेदाना सौदा होऊन मे धारेश्वर ट्रेडिंग कंपनी प्रोप्रायटर भूपाल नानासू पाटील यांच्या आडत दुकानात शेतकरी श्री नागाप्पा शरणप्पा हाडगे, राहणार बेळू बेळुडगी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्या हिरव्या बेदाण्यास एन एस एच अठ्ठावन्न ऑब्लिक तेवीस प्रति किलो रुपये सहाशे एक्कावन्न दर मिळाला. तो मे हिंगमिरे ट्रेडिंग कंपनी मान्य सुभाष महारुंद्र हिंगमिरे यांनी खरेदी केला. तसेच संजय बसाप्पा लोणी, राहणार उमदी, तालुका जत यांच्या हिरव्या बेदाण्यास एस बी एल एक्कावन्न प्रति किलो पाचशे अकरा रुपये दर मिळाला. तो मनोहर सारडा, सांगली यांनी खरेदी केला. यावेळी बाजारात बाजार आवारात एकूण सतराशे टन एकशे सत्तर गाडी आवक होऊन एक हजार पन्नास टन एकशे पाच गाडी विक्री झाली. दर खालीलप्रमाणे: हिरवा बेदाणा रुपये दोनशे दहा ते सहाशे एक्कावन्न प्रति किलोस, पिवळा बेदाणा रुपये एकशे ऐंशी ते दोनशे पंचावन्न प्रति किलोस, काळा बेदाणा रुपये ऐंशी ते एकशे पन्नास प्रति किलो वरीलप्रमाणे दर मिळाले. सदर सौद्यास खरेदीदार कौस्तुभ हिंगमिरे, पनू सारडा, जगन्नाथ घनेरे, सुनील हडदरे, पाटील ॲग्रो, विनीत बाफना, सतीश माळी, बबलू पाटील, सुदाम माळी, किरण बोडके, मनोज मालू, ओंकार पिंपळे, विठ्ठल पाटील, एस जी मर्दा, राहुल बाफना व इतर सर्व खरेदीदार, व्यापारी, महाराष्ट्र व कर्नाटकातील बेदाणा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. तेव्हा सर्व बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला बेदाणा तासगाव बाजारपेठेत सौद्यामध्ये विक्रीसाठी आणावा असं आवाहन बाजार समितीचे सभापती युवराज दादा उर्फ सुनील भानुदास पाटील यांनी केलं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
पाचशे अकरा, एकावन्न, पंचावन्न, सहाशे पाच, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न. बाबू इकडे. काय म्हणू?